उद्या NANDED जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने जय जवान जय किसान तिरंगा महारॅली होणार आहे आणि आमच्या काँग्रेस कमिटीच्या कमिटीचे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ आणि आमचे लोकप्रिय खासदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उद्या तिरंगा महारॅली होणार आहे. आणि मी सर्व जनतेला आवाहन करतो की आपण या तिरंगा महारॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या देशसेवेसाठी ज्या वीर जवानांनी आपला शूर वीरता दाखवलेली आहे त्याबद्दल ही तिरंगा रॅली आहे. आणि आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि या शेतकऱ्याला या आजच्या महाविका महायुती सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने त्यांना खोटी आश्वासने देऊन त्यांना देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल शेतकरी चा मोर्चा पण याच्यामध्ये राहणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या महा तिरंगा रॅलीमध्ये आपण सर्वांनी उपस्थिती दर्शवावी.